आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, माझे गुरुबंधू डॉक्टर दत्तात्रय यशवंत उर्फ अप्पासाहेब आठवले यांचा व पूज्य केशवरावजींचा घनिष्ठ संबंध माझा जसा आहे तसाच त्यांचाही आहे. डॉक्टर अप्पा आठवले यांनी एकदा पूज्य केशवरावजींना पुण्यात आल्यावेळी त्यांच्या घरी बोलाविले. घरी गेल्यावर त्यांच्या मातोश्रींनी, म्हणजेच आप्पासाहेब आठवले यांच्या मातोश्री, माझे व सुनेचे हल्ली अगदी पटेनासे झाले आहे, तेव्हा या समस्येत मी मनाचे समाधान कसे टिकवू असा प्रश्न केला. त्यावर पूज्य केशवरावजी म्हणाले, माय, आता आपले वय बरेच झालेले आहे. आपण आळंदीच्या नृसिंह सरस्वतीच्या स्वामीचे अनुग्रहित असून त्यांची उपासनाही आज बरीच वर्षे करीत आहात. अशा परिस्थितीत आपण आपले बोचके बांधावयास लागून अगदी मेल्यासारखे घरी राहण्याचा अभ्यास करावा. हे शब्द त्या माऊलीच्या मनास फार लागले. थोड्या दिवसांनी पुन्हा जेव्हा पूज्य केशवरावजी हे आप्पा आठवले यांच्या घरी गेले तेव्हा घरून निघताना वरील शब्द माझ्या मातोश्रींच्या मनास फार लागले असे डॉक्टर आठवले यांनी केशवरावजींना सांगितले. तेव्हा केशवराव म्हणाले, मी उद्या मालाडला गेल्यावर लगेच पत्राने त्यांचे सांत्वन करतो. महाराजांनी सांगितलं होतं की पत्राने किंवा समक्ष क्षमा मागावी. त्यांनी जे पत्र लिहिले ते अप्रतिम आहे. हे पत्र पाच मे एकोणीसशे बहात्तर सालचे आहे. श्रीराम. श्री रामनाम जपती सौभाग्यवती आई यास सप्रेम साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. मी काल आपणास भेटून सकाळी अकरा वाजता इथे सुखरूप आलो. माणसाच्या मनाचे दोन भाग असतात, जागेपणचे मन व झोपेत काम करणारे मन. दोन्ही मने भगवंताच्या नामाने भरून गेल्यावाचून खरे अनुसंधान साधत नसते. आपले जागेपणचे मन देखील भगवंताने भरलेले राहत नाही. मग झोपेतील मन तर राहूच द्या, ते कसे भरलेले राहणार? याचे कारण एकच की जागेपणी आपल्या भोवती वावरणारा दृश्य प्रपंच आपल्याला भगवंतापेक्षा अधिक खरा वाटतो. त्यामुळे पैसा, मान, लौकिक, नातेवाईक इत्यादींचा दाब आपल्या मनावर सतत पडतो. त्यामध्ये जरा कमी जास्त झाले की अहंकार दुखावला जाऊन मनाची घालमेल होते. साधकाने येथे सावध राहणे अत्यंत जरूर आहे. इथल्या इथे एक दोन दिवसांचा प्रवास करावयाचा झाला तर आपण खायचे, प्यायचे, अंथरूण पांघरूण, रिझर्वेशन वगैरे कितीतरी गोष्टी करतो. मग हे जग सोडून जायच्या प्रसंगी आपणास काही तयारी करावयास नको का?
ती तयारी काय करावी हे सांगण्याचा माझा हेतू होता. त्याने तुमचे अंतःकरण दुखवले याबद्दल क्षमस्व. पण आज जरी आपल्याला ते आवडले नाही तरी अखेर तेच उपयोगी पडेल, कारण ते शब्द महाराजांचे आहेत. बाहेरून नको पण आतून प्रपंचाला खरे विटल्यावाचून खरे वैराग्य उदय पावत नाही आणि ते येत नाही तोवर भगवंताचे प्रेम येणार नाही हा अटळ सिद्धांत आहे. तुम्हाला आवडो वा न आवडो तुम्ही आनंदात नाम घेत असावे. मन नामाला चिकटले की आपले काम झाले. आपले पतिराज श्री भाऊराव यांना माझा साष्टांग नमस्कार सांगावा. लहान मंडळीस अनेक आशीर्वाद. बाकी इकडील सर्व क्षेम. पुन्हा एकदा तुमची क्षमा मागणारा आपला केशवराव बेलसरे. एवढ्या मोठ्या महापुरुषाने महाराजांची आज्ञा कशी तंतोतंत पाळली ते मी आपल्यापुढे ठेवलं. असो. साधक हो, परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना महाराजांनी तुमची कधी हजेरी घेतली नाही का असा सलगीचा प्रश्न टाकला. त्यावर परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.